आज आपण anumadhu kitchen अतिशय चविष्ट सोप्या पद्धतीने ताजा मटार वापरून मटार मसाला किंवा मटारची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं anumadhu kitchen. हा चमचमीत मटार मसाला तुम्ही एकदा बनवून पहा, नक्कीच दोन पोळ्या जास्त खाल, इतकी ही भाजी चविष्ट बनते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मटार मसाला बनवण्यासाठी इथे मी घेतलाय एक कप हिरवागार ताजा मटार. आता आपल्याला एक वाटण बनवायचंय, त्यासाठी गॅसवर मी तवा ठेवलाय. आता आपण कांदा भाजून घेऊ. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत. थोडंसं तेल टाकून कांदा आपल्याला तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त तांबूस करायचं नाही, फक्त तीन चार मिनिटं परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा मऊ झाल्यावर यात लसूण आणि आलं घालायचं. तर दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे करून घेतले आहेत. याला कांद्यासोबत परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. आता भाजीला मस्त रिच फ्लेवर येण्यासाठी यामध्ये घालूया एक मोठा चमचा मगजबी. मगजबी ही कांद्यासोबत परतून घेऊ. मगजबीमुळे ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि मस्त चविष्ट भाजी तयार होते. मगजबीऐवजी तुम्ही चार पाच काजू वापरले तरी चालेल. आता एक मोठा टोमॅटो रफली कट केलाय तो घालूया. टोमॅटोही मऊ होईपर्यंत एक दोन मिनिटं परतून घेऊ. तर पहा, टोमॅटोही मऊ झालाय. गॅस बंद करूया व हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं पाणी घालायचं व एकदम बारीक वाटण करून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता आपण मटार मसाला बनवूया. त्यासाठी कढईत दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचं. तेल गरम झाल्यावर यात घालूया अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरे. मोहरी जिरे फुलल्यावर यात तयार केलेलं वाटण घालायचं. एखादा मिनिट वाटण परतून घेऊ. दोन हिरव्या मिरच्याही घालायच्या. आता काही पावडर मसाले ॲड करूया. अर्धा टीस्पून हळद, दोन टीस्पून लाल तिखट. लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. एक टीस्पून किचन किंग मसाला. यामुळे मटार मसाला खूपच टेस्टी बनतो. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही एक टीस्पून गरम मसालाही वापरू शकता. एक टीस्पून धने पावडर घालून मसाले वाटणात छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी एक चमचा बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घालून चांगलं तेल सुटेपर्यंत या वाटणासोबत परतून घ्यायचं. मसाले जळू नये म्हणून मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालायचंय, साधारण दोन तीन चमचे. तर पहा, मसाल्यांना छान तेल सुटलंय. आता यामध्ये घालूया एक वाटी ताजा मटार.
मटार ही वाटणासोबत छान मिक्स करून घेऊ. मटार तुम्ही वाफवूनही घेऊ शकता. मटार एक दोन मिनटं या वाटणामध्ये मिक्स करून झाल्यावर आता यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं एक वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. साधारण दोन तीन मिनिटांनी झाकण काढून बघूया. तर पहा, मटार थोडासा मऊ झालाय. आता यामध्ये घालूया गरम पाणी. तर इथे मी एक ग्लास गरम पाणी घातलंय. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी यात ॲड करू शकता. आता मटार या रश्श्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं व झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं मटार आपल्याला शिजेपर्यंत वाफ काढून घ्यायचे आहे. फक्त एक दोन वेळा भाजीमध्ये मिक्स करून घ्या. तर साधारण पाच सात मिनिटं झाली आहेत. तर तुम्ही पाहू शकता रश्श्याला मस्त तरी आली आहे. मटार ही छान शिजले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू. तयार झाला मस्त चमचमीत मटार मसाला किंवा मटारची रस्सा भाजी. चपाती, भाकरी, भातासोबत ही भाजी खाऊ शकता. खूपच चविष्ट लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.